आळेफाटा नगरीमध्ये शुभम तारांगण सोसायटीमध्ये खरं तर आज आपण पाहतोय की सकाळपासून चालू असलेले जे उपोषण आहे त्या उपोषणामध्ये ज्यांनी हे उपोषण हाती घेतले ह्या शुभम तारांगण सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय संजय भाऊ गुंजाळ असतील, आदरणीय सेक्रेटरी आगरे साहेब असतील व संपूर्ण असलेले शुभम तारांगण सोसायटीमधील रहिवासी. आम्ही पाहतोय की आळेफाटा नगरीमध्ये शुभम तारांगण ही सोसायटी खरं तर अव्वल स्थानी असली म्हणून ओळखली जायची आणि अधिकचे काही इथं दोन हजार सोळा सतरापासून ज्या वेळेला मी पंचायत समिती सदस्य झालो तेव्हापासून तर आज तागायतपर्यंत सगळ्यात जास्तचे फ्लॅट या शुभम तारांगण सोसायटीमध्ये आणि रहिवासी म्हणून या ठिकाणी लोकं राहतात आणि एक विश्वासार्ह खरं तर शुभम तारांगणने या असलेल्या प्र नागरिकांची या ठिकाणी प्राप्त केली होती, परंतु तिला आज आम्ही पाहतो की खूप असा तडा गेलेला आहे आणि त्यांची टॅगलाईन आहे तुम्ही अजून इथंच की काय, म्हणजे जिथं जिथं आम्ही बोर्ड पाहिले, पार इकडे पा संगमनेरला पाहिले असतील, पारनेरला पाहिले असतील, आंबेगावला पाहिले असतील, जुन्नरला पाहिले असतील, जिथं जिथं फ्लेक्स आहेत तिथं तुम्ही अजून इथंच की काय. आता असं वाटायला लागलं आज आम्ही अजून इथंच की काय अशी खरं तर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटायला लागलं आहे. आणखी खूप साऱ्या समस्या या ठिकाणी भेडसावत आहेत. जे आठ मुद्दे आपण पाहतोय की जे महत्त्वाचे मुद्दे आहे, घनकचरा आसन आणि विशेष करून सांडपाण्याची जी व्यवस्था आहे ही किती नाही म्हटलं तरी त्यावेळेला दिलेले शब्द आहेत, हे शब्द नक्कीच बिल्डर लाईन ज्या वेळेला आपण आम्ही, कारण की आम्हाला विश्वास आहे की बडेरासारख्या एका माणसाने माळींसारखी दुर्घटना घडली होती आणि त्यांच्यावरती त्यावेळेचे असलेले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विश्वास ठेवून त्या ठिकाणचं माळीणगाव वसवलं. ते बडेरांनी ते काम माळीणगावाचं काम घेतलं होतं संपूर्ण वसवायचं, अतिशय प्लॅनिंगने वसवलं. परंतु आज इथं पाहायला भेटतंय की तुम्ही प्लॅनिंग खूप चांगले केलेत, परंतु त्याच्यामध्ये असलेल्या ज्या सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधा देण्यासाठी तुम्ही खरं तर त्यामध्ये अपयशी ठरलेले आहात आणि ह्या नक्कीच सुविधा तुमच्या माध्यमातून ह्या लवकरात लवकर भेटाव्यात. खरं तर हे म्हणजे तुम्ही अंत पाहिलेला आहे या सगळ्या रहिवाशांचा, खरं तर अंत पाहिलेला आहे हे एकंदरीत आम्हाला या निमित्तानं दिसतंय. आत्ता सगळ्यांनी बडेरा साहेबांशी बोलले असते ना, माझ्या आमदारांशी बोललेत, मी शरददादांशी बोललोय. शरददादा एक विशेष मीटिंगच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी गेलेले आहेत आणि शिवजयंतीची लगभग खरं तर उद्यापासून आजपासूनच तशी सुरुवात झालेली आहे. तर दादांचं म्हणणं असं आलं का बुवा येत्या आठ दहा दिवसात शिवजयंती झाल्यानंतर आठ दहा दिवसामधील हे संपूर्ण असलेले फ्लॅटधारक असतील, बडेरा असेल, सर्व प्रशासक असेल किंवा आजी माजी खासदार आमदार सगळे आजी माजी पदाधिकारी असतील, यांची संयुक्त एक मीटिंग लावून त्या ठिकाणी संपूर्ण असलेल्या विषयांवरती या आठच्या आठ मुद्द्यांवरती प्रत्येक सविस्तर चर्चा करून त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल, मग त्या असलेले संबंधितचे जे बडेरा बिल्डर असतील त्यांचा संपूर्ण स्टाफ असेल इथून मागच्या ज्या कमिटमेंट त्यांनी ज्या लेखी स्वरूपात दिल्यात, साडेसात लाख रुपयाचं जे लेखी स्वरूपात दिले ते सुद्धा या नवीन असलेल्या स्टाफला खरं तर माहीत नाही आहे. त्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा विनिमय करून ते संपूर्ण मार्गी लावण्याची जबाबदारी आदरणीय शरददादा सोनवणे यांनी आमदारांनी घेतलेली आहे. आणि ते बोललेत का पंधरा दिवसामध्ये संप बिल्डर स साहेबांसमोर आपण मीटिंग लावून याच्यावरती क सडेतोड अशी चर्चा विनिमय करून हे संपूर्ण प्रश्न मार्गी नुसते याच सोसायटीचे नाही तर संपूर्ण आपण पाहतोय का शुभम तारांगणपासून तर आळे असेल, आळे फाटा असेल, वडगाव आनंद हा असेल किंवा चाळकवाडीपर्यंत असेल, जो ड्रेनेजचा जो प्रश्न आहे तो गेले दोन हजार दोनपासून जो पल प्रलंबित पडलेला प्रश्न आहे. कारण की आम्ही बडेरा संघ इथून मागे पण मिटिंगा घेतलेल्या आहेत, वडगाव आनंद ग्रामपंचायतीमध्ये पण मिटिंगा घेतल्यात, संजू भाऊसुद्धा त्या मिटिंगांना होते, विजू सर होते, सगळे दोन्ही ग्रामपंचायतचे सदस्य होते, आदरणीय लेंडे साहेब असतील, आदरणीय मी असेल किंवा प्रशासन असेल, तहसीलदार आणि त्यावेळेचे बी डी ओ गाडवे साहेब होते, या सगळ्यांनी आम्ही मिटिंगा घेतल्या होत्या. परंतु त्या मिटिंगांना कुठेही आम्हाला यश आलेलं नाही. कारण की आज आम्ही पाहतोय की ड्रेनेजची लाईन ही सगळ्यात मोठी समस्या या आळेफाटा शहराची आहे. आणि मी बिल्डर साहेबांना विनंती करतो की ज्या बाकीचे जे मुद्दे आहेत, चोवीस तास पाण्याचा मुद्दा हे तुम्हाला देणंच भाग आहे, ते तुम्ही कोणत्याही पद परिस्थितीमध्ये त्याचा सोर्सेस उपलब्ध करा, ते सोर्सेस तुम्ही उपलब्ध करून ते सोर्सेस तुम्ही पाणी उपलब्ध करून द्या. फेज वन आणि फेज टू याच्यामधलं जी पार्किंग सुविधा आहे, तुम्ही म्हटलं आम्ही विकली नाही पार्किंग, परंतु ती त्यांचा हक्कच आहे त्या पार्किंगचा, तो त्यांना तो हक्क मिळाला पाहिजे, ही ती म महत्त्वाची समस्या आहे. त्या परिसरामध्ये असलेलं ते मगाशी मु मुलीचं पाहिलं आपण की तिच्या अंगावरती संपूर्ण शरीरावरती ते डाग उमटलेले. जर अशी परिस्थिती एवढ्या लहान मुलांची असेल त्यांना तर अख्खं आयुष्य काढायचं आहे पुढं, आणि ही परिस्थिती जर आता भेडसावत असेल तर याच्यावर गांभीर्यानं
त्याच्या अंगावर जे डाग आहेत ते काय बिल्डरचा काय दोष?
ते डासांचं आहे ना, ते डासांचं साम मच्छर जास्त आहे, डासांचं साम्राज्य या ठिकाणी आहे.
मच्छर जास्त.
ते जे सांडपाणी ते उघड्यावरती जे उघड्यावरती सांडपाणी आलेलं आहे तो प्लॅन्ट बंद असल्यामुळे ते जे पाणी उघड्यावरती आलेलं आहे त्याच्यामुळे डासांचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि तेच डासांच्या बाजूलाच त्यांचं फ्लॅट आहे, त्याच्यामुळे नुसतं फक्त त्या एका मुलीच्या अंगावर नाही तर असे खूप साऱ्या पुरुषांच्या अंगावरती ती परिस्थिती जाणवत आहे. मग अशी काकडेने आमच्या सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी राहिलो होतो तर आम्ही तो फ्लॅट बंद करून आम्ही दुसरीकडे गेलोय. लिफ्टचे प्रश्न असतील, बॅटरी बॅकअप भेटत नाही आहे, या सुविधा खरं तर सगळ्या स्टाफनी त्या ठिकाणी पा पाहायला पाहिजेत. आणि त्यांना विनंती नाही म्हणावं लागेल, ते त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी ते कर्तव्य निभावलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर करून दिलं पाहिजे, हीच सगळ्यांची अपेक्षा आहे.
बिल्डरनी जर त्यांची भूमिका पार पाडली नाही, कर्तव्यात कसूर केला तर जीवन शिंदे तुमची भूमिका काय आहे?
टाळे लावावे लागतील शुभम तारांगण सोसायटीला आणि त्यांचे जे पुढची जी जी फेज चालू होते याच्यात जरी कोणी जरी नवीन फ्लॅट धारक नवीन घेत असेल, फ्लॅट विकत घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना आम्ही या गोष्टी सांगू. आज तुमच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, हे सगळीकडे पसरणार आहे. हे त्यांना वाटत असेल ह्या गोष्टी सोप्या आहेत, या गोष्टी सोप्या नाहीत. त्यांची एकच ही अशी शुभम तारांगण एकच साईड ही अशी नाही आहेत. नारायणगावला त्यांच्या साईड चालू आहेत, मंचरला आहेत, पुण्यात ठा ठाकी आहे, ओतूरला आहेत, अशा खूप साऱ्या साईड त्यांच्या खूप चालू आहेत. आणि त्यांना हे त्यांनी आता फोनवरती बोललेत का सगळ्यात एक नंबरची माझी साईड आहे. जर सगळ्यात एक नंबरची साईड असेल तर सगळ्यात एक नंबरच्या या ठिकाणी असलेल्या समस्या जास्त आहेत. जर तुम्ही एक नंबरची जर म्हणत असाल तर मग बाकीच्या साईड तुमच्या मग कशा आहेत? जर याला तुम्ही जर एक नंबर म्हणत असाल तर ओतूरची असेल, नारायणगावची असेल तर त्यांना तुम्ही काय म्हणत असाल? मग हीच परिस्थिती जर एक नंबरच्या साईडची अशी असेल, आठ आठ दहा दहा समस्या इथल्या असेल तर तुम्ही याला एक नंबर म्हणणं कितपत योग्य आहे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.